दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी पोस्टे घनसावंगी हद्दीत कुंभारपिंपळगाव येथे एक अ, घरफोडी झाली होती. सी आर नंबर तीनशे ब्याण्णव ऑब्लिक वीस पंचवीस, कलम तीनशे एकतीस कंसात चार, तीनशे पाच अ भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरील गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा शक्ती सिंग उर्फ शक्तिमान प्रल्हाद सिंग टाकवे, बावीस वर्ष, राहणार गुरु गोविंद सिंग नगर, JALNA व त्याच्या तीन साथीदारांनी मिळून केलेला आहे. त्यावरून आरोपीचा शोध घेऊन आरोपीस अ, ताब्यात घेतले. आरोपीकडे विचारपूस केली व सदरील गुन्ह्याचा अ, चांदीचा व सोन्याचा असा एकूण पाच लाख सदुसष्ट हजार आठशे वीस रुपये किमतीचा सोन्या चांदीचा मुद्देमाल आरोपीकडून सदर गुन्ह्यातील हस्तगत करण्यात आला. तसेच सदरील आरोपीने अंबड येथे गुन्हा रजिस्टर नंबर गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक्याऐंशी ऑब्लिक पंचवीस, कलम तीनशे तीन भादवी कंसात दोन भादवी भादवी भारतीय न्यायसंहितेप्रमाणे एक कार चोरीचा गुन्हा होता. त्या कार चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. तसेच तालुका JALNA येथे एक गुन्हा घरफोडीचा गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच अ, फत्तेपूर जळगाव चोपडे नगर येथील एक घरफोडी व छत्रपती संभाजीनगर पोलीस ठाणे वडोद बाजार हद्दीतील आळंद या गावाचे मेडिकल फोडल्याचे आरोपीने कबूल केलेले आहे. एक आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. तीन आरोपी फरार असून त्यांचा पोलीस शोध घेत आहे. सदरील कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी sir, city S D P O Shri Anant Kulkarni sir आणि अ, अ, अंबड S D P O Shri Vishal Khambe sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सपोनी उबाळे साहेब, अंमलदार सॅम्युअल कांबळे, भाऊराव गायके, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, लक्ष्मीकांत आग- आडप, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, सतीश श्रीवास, अक्रूर धांडगे, रमेश काळे, धीरज भोसले, कैलास चेके, सौरभ मुळे व अशोक जाधव अशा पथकाने केली आहे.